निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार, विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय शेखर निकम सर, आमचे जिल्हाधिकारी रवींद्रजी सिंह साहेब, प्रांताधिकारी जीवनजी देसाई, शल्य चिकित्सक भास्कर जगताप नाही हो, भास्कर भास्कर जाधव नाहीत, भास्कर जगताप, भास्कर जगताप साहेब, आमचे राहुल पंडित, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, ग्रामस्थ, पत्रकार बंधू आणि भगिनी. घाई असली की असं होतं, जगतापांचं जाधव झालं. पाऊस पण जोरात आहे, त्याच्यामुळे घाई जगताप साहेब एवढी आहे, मीच घाबरलो, म्हटलं भास्कर जाधव साहेब सिव्हिल सर्जन कधी झाले. तर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल व्हावा आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये देखील आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी आपले आमदार आदरणीय शेखर निकम साहेबांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत, त्यातला हा एक प्रयत्न आहे. शेवटी आरोग्याची सुविधा ही प्रत्येक तालुक्यामध्ये असली पाहिजे, गावामध्ये असली पाहिजे, ही प्रत्येकाची भावना असते, परंतु त्या सोयीचा उपयोग हा कमीत कमी झाला पाहिजे. इतकं चांगलं आरोग्य आणि आयुष्य आपल्या सगळ्यांना लाभलं पाहिजे. माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये शेखर सर एक माझ्या निदर्शनास आलेला किस्सा आपल्याला सांगतो. आमच्याकडे स्टेट बँक कॉलनी नावाची एक कॉलनी आहे आणि त्याच्या समोर स्मशानभूमी आहे. अनेक लोक विधानसभेला इच्छुक असतात, आमदार होण्याचा प्रयत्न करत असतात, काही झालेली देखील असतात, ती देखील परत इच्छुक असतात. पण झालेला एका लोकप्रतिनिधीचा आपल्याला किस्सा सांगतो की त्या स्मशानभूमीमध्ये त्यांच्या आमदार निधीतनं स्मशानभूमीच्या गर्डरचं काम झालं आणि त्यांची पूर्वीपासून एक हौस होती की उद्घाटन झालं पाहिजे, उद्घाटन झालं पाहिजे, भूमिपूजन झालं पाहिजे आणि भाषण देखील झालं पाहिजे. आता उद्घाटन, भूमिपूजन मी समजू शकतो, भाषण कशाला पाहिजे? तर हौस असते शेवटी, अधिकारी ऐकत असतात, आमदारांनी सांगितलंय भाषण करायचंय, मग ते भाषणाला उभे राहिले. आमचे बिचारे सगळे स्टेट बँक कॉलनीतले लोक समोर उपस्थित होते. तेव्हा मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यामध्ये काम करत होतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं मी भाषण ऐकलं आणि त्यांची चर्चा ऐकली. ते भाषणात असं म्हणाले की या स्मशानभूमीसाठी मी दहा लाख रुपये दिलेले आहेत, स्मशानभूमी बांधून चकाचक केलेली आहे, उद्यापासून आता याचा जास्तीत जास्त वापर आपण सगळ्यांनी करावा, ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. तर असं काय मी सांगणार नाही की बाबा ग्रामीण रुग्णालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालंय आणि उद्यापासून भरभरून हे हॉस्पिटल चालावं अशी काय मी शुभेच्छा तुम्हाला देणार नाही. आणि जे असे शुभेच्छा देतात ते पडतात, हा देखील इतिहास आहे. त्याच्यामुळं शेखर सरांनी देखील सांगितलं की कमीत कमी याचा वापर झाला पाहिजे, मी देखील आपल्याला सांगितलं की कमीत कमी याचा वापर झाला पाहिजे, पण आरोग्याची सुविधा मात्र असली पाहिजे.
त्यावेळी अडचणीच्या वेळी स्नेक बाईट होतो किंवा अन्य काही, आज हार्टचं प्रमाण हे देखील फार मोठ्या पद्धतीने आहे. तर त्यावेळी इसेन्शियल व्यवस्था म्हणून ही आपल्या जवळ असली पाहिजे आणि आपला जीव वाचला पाहिजे आणि ती जीव वाचवण्याची भूमिका राज्यकर्ते म्हणून आमची सगळ्यांची असते. त्याच भावनेतनं आज या ग्रामीण रुग्णालयाची या ठिकाणी उभारणी झाली. निर्माण ग्रुपनं ही देखील या ठिकाणी इमारत अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधली. ते सगळे रत्नागिरीतले आमचे तरुण सहकारी आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जगताप साहेब, तुम्हाला देखील एक सूचना करतो. मगाशी सप्रे साहेबांनी सांगितले ती गोष्ट अतिशय महत्वाची आहे. जे शेखर सरांनी भाषणात सांगितलं ते देखील अतिशय महत्वाचं आहे. याचा कमीत कमी नक्की वापर झाला पाहिजे, पण ज्यावेळी कमीत कमी वापर होईल त्यावेळी शंभर टक्के सुविधा दिल्या पाहिजे. त्याच्यामुळे राजीनामा देऊन कोण गेला याच्याशी काय नागरिकांचा संबंध नसतो. नवीन व्यक्ती कोण होते आणि नवीन डॉक्टर कोण येतोय आणि नवीन डॉक्टर किती चांगल्या पद्धतीनं काम करतोय त्याच्यावर ह्या रुग्णालयाचं भवितव्य अवलंबून असतं. पालीचं देखील ग्रामीण रुग्णालय आहे, त्याचे एक डॉक्टर ज्याचं ऑर्डर मी आता लातूरवरनं आजच करून घेतली, डॉक्टर कानगुले म्हणून. म्हणजे जर चालताना त्यांना बघितलं आणि त्यांना कोणीतरी सांगितलं हे डॉक्टर आहेत तर विश्वासच बसणार नाही. पण ज्यावेळी ते पीजीला गेले सर, लातूरला पीजीला गेले, अख्ख्या गावानं मला भेटून सांगितलं की हा डॉक्टर पीजीला पण पुढं पण शिकायला घालू नका, जेवढा शिकलाय तेवढा पास झाला. काय करायची ते आजही करतात. डॉक्टरांकडनं जेवढे डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं ह्याच आमच्या अपेक्षा आहेत. सकाळी मॉर्निंग वॉकला गेले, एक पिशवी असायची, डॉक्टरांना कोणी हात दाखवा, गाडी थांबवा, डॉक्टर थांबा, माझं बीपी चेक करा. ते इन्स्ट्रुमेंट काढायचे, रस्त्यातच बीपी चेक करायचे. कोणी सांगितलं माझ्या छातीत दुखतं, कुठचा तरी आमच्या पालीतला बाकडा बघायचे, चल इकडे झोप, तिथं त्याला स्टेटोस्कोप लावायचे, जर काय वाटतं तर सिव्हिलला पाठवून द्यायचे. ह्याच्यामध्ये डॉक्टरांबद्दलची एक आत्मीयता वाढते की डॉक्टर कुठेही आपल्याला तपासतात आणि डॉक्टरांच्या समोर एमबीबीएस आहे, एमडी आहे, एम एस आहे, ते ते विसरलेले आहेत आणि ते एक जनसेवक म्हणून काम करतायत. अशी प्रतिमा ज्यावेळी डॉक्टरांची निर्माण होईल त्याच वेळी ही ग्रामीण रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय किंवा शासकीय रुग्णालय चालू शकतात. आता आज एक पेपरला बातमी तुम्ही वाचली असेल, वाचली ना, एक डॉक्टर काहीतरी बनियनवर सिव्हिल हॉस्पिटलला गेले. आता मला असं वाटतं की डॉक्टरच जर असं करायला लागले तर पुढं काय हे देखील प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर या पेशाकडे लोक अतिशय विश्वासानं बघतात, त्यांच्या बोलण्यामध्ये देखील पेशंट बरा होत असतो. माझे वडील नेहमी सांगतात की डॉक्टरनं स्टेटस्कोप लावण्याच्या अगोदर तो हसत जर बोलला तर माणूस निम्मा बरा होतो, आणि रागीट चेहरा करून जर बोलला तर आपल्याला काहीतरी झालंय म्हणून अजून पॅल्पिटेशन वाढतं. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या हातात जशी नाडी असते तशी आमच्या मानसिकतेची देखील नाडी असते, हे डॉक्टरांनी ओळखलं पाहिजे. ही ग्रामीण रुग्णालय असतील, जिल्हा रुग्णालय असतील, निमित्त आहे, आपल्याला सोयी द्यायच्या आहे. ज्यावेळी आपण माणूस मुंबईला जातो त्यावेळी माणूस आवर्जून आजही केईएम हॉस्पिटलचं नाव घेतो.
आजही सायन हॉस्पिटलचं नाव घेतो, आजही नायर हॉस्पिटलचं नाव घेतो, आजही कपूर हॉस्पिटलचं नाव घेतो. कशासाठी घेतो? ही काय प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत का? ही सगळीच्या सगळी जनसामान्यांना, सर्वसामान्यांना रात्री चोवीस तासात कधी रात्री अपरात्री सेवा देणारी ही हॉस्पिटल्स आहेत. आणि तिथल्या जर डॉक्टरांची संख्या बघितली तर हजार हजारामध्ये आहे. मी असं म्हणत नाही की सगळेच चांगले वागतात, परंतु अनेक ठिकाणी मी असं बघितलेलं आहे. अनेक पेशंटला जेव्हा मी सांगतो की तुला मी हिंदुजामध्ये पाठवतो, तुला मी लीलावतीमध्ये पाठवतो, त्यावेळी समोरचा सांगतो साहेब खर्च तुम्ही कराल पण मी वाचीन याची गॅरंटी नाही, मला तुम्ही केएमलाच पाठवा. ही भावना जी आहे ही आपल्या ग्रामीण रुग्णालयांमधनं, प्राथमिक आरोग्य केंद्रांमधनं निर्माण झाली पाहिजे. डायलिसिससाठी डायलिसिससाठी आपण युनिट दिलेली आहे. आपण आता एम आर आयची युनिट देखील पीपीपी मॉडेलवर तयार करतोय. आपण सोनोग्राफी सेंटर देखील पीपीपी मॉडेलवर तयार करतोय. पण पीपीपी मॉडेलवर जरी तयार केली तरी जो गैरसमज नागरिकांमध्ये असतो की प्रायव्हेट लोकांबरोबर काम करत असताना प्रायव्हेट लोकांना ग्रामीण रुग्णालयामध्ये येणाऱ्या पेशंटची जी फी आहे म्हणजे शून्य रुपये जी आहे ती न देता पाचशे सहाशे हजार रुपये घेतले जातील. मी आपल्याला शब्द देतो की अशी कुठचीही फी तिथं आकारली जाणार नाही. त्यांचे जे काही चारशे रुपये आहेत ते आम्ही शासन म्हणून देऊ, तुम्हाला एकही रुपये देण्याची आवश्यकता नाही. प्रायव्हेटमध्ये जाऊन देखील तुम्ही चेक कराल त्यावेळी देखील तुम्हाला मोफत ट्रीटमेंट होईल. आणि शेखर सर, अजून एक मला आपल्याला विनंती करायची आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये सावर्ड्यामध्ये तुम्ही इमारत देऊ शकता. पंधरा दिवसानंतर महाराष्ट्रातलं दुसरं कॅशलेस जर हॉस्पिटल कुठे होत असेल, सी एस सर तुम्हाला माहिती आहे रत्नागिरीमध्ये होते पन्नास बेडचं. त्याची संकल्पना काय की रुग्णानं फक्त यायचं आणि बरं होऊन परत जायचं, एकही रुपया खर्च करायचा नाही, एकही रुपया खर्च करायचा नाही. अकराच्या अकरा शस्त्रक्रिया ह्या मोफत आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये करणार आहोत. फक्त पालकांनी त्याला घेऊन यायचं, नातेवाईकांनी घेऊन यायचं, त्यांची राहण्याची व्यवस्था देखील आम्ही रत्नागिरीमध्ये करतोय आणि पेशंट बरा झाला की त्याला घेऊन जायचं. मला असं वाटतं आपण सावर्ड्यामध्ये जर अशा पद्धतीचा एखादा उपक्रम सुरू करायचा निर्णय घेतला आणि जागा जर दिली तर तिथं देखील डीपीसीचे पैसे करून पूर्ण युनिट उभं करून द्यायची जबाबदारी माझी, कारण हायवेवर देखील असं होणं गरजेचं आहे. आज रत्नागिरी शहरामध्ये करत असताना काल मी ज्यावेळी याचा आढावा घेतला आणि आढाव्यामध्ये पंधरा दिवसापूर्वी आम्ही ही बातमी टाकली होती की असं कॅशलेस जे आहे ते हॉस्पिटल रत्नागिरीमध्ये होणार आहे. त्या हॉस्पिटलची जागा ठरवली होती. मला त्या डॉक्टर मॅडम आहेत ते सांगत होते किमान दिवसाला दोन ते तीन लोक येऊन जातात की हॉस्पिटल सुरू झालंय का. म्हणजे ही गरज आहे. जरी मगाशी मी म्हटलं असेल की आरोग्याची सुविधा ही कमी प्राप्त झाली पाहिजे किंवा कमी चालली पाहिजे, तरी आज नागरिकांची गरज आहे की जास्त पैसे खर्च करून उपचार घेता येत नाहीत, म्हणून अशा पद्धतीचे सवलतीचे उपचार, चांगल्या पद्धतीचे उपचार ही लोक शोधत असतात. आणि म्हणून ग्रामीण रुग्णालय, पीएचसी सेंटर, उपकेंद्र, तुमचे जिल्हा रुग्णालय यांची जबाबदारी वाढलेली आहे. मध्ये असा एक फेक नरेटिव्ह सेट करण्यात आला होता लोकसभेचा, तर तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावर मला बोलायचं नाही. परंतु अजून एक फेक नरेटिव्ह सेट केला की आमच्या रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरच नाही.
ज्या दिवशी मेडिकल कॉलेज सुरू केलं, कदाचित मेडिकल कॉलेज सुरू केल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील की ते प्रायव्हेट आहे की शासकीय आहे, ते शासकीयच आहे, पण त्याच्यामध्ये आलेले बत्तीस डॉक्टर आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवा देत आहेत. आज सर्जरींची संख्या वाढलेली आहे. आज सिव्हिल हॉस्पिटलचं रुपडं आम्ही पालटलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्ही तीस कोटी रुपये खर्च केलेले आहेत. आणि आज जर तुम्ही रत्नागिरीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आला तर पूर्वीचं सिव्हिल हॉस्पिटल आणि आताचं सिव्हिल हॉस्पिटल त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आपल्याला दिसतो. देवरुखमध्ये देखील बघा, ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती पूर्वीची आजची, माझ्या पाली ग्रामीण रुग्णालयामध्ये या पूर्वीची आजची परिस्थिती, लांजामध्ये तुम्ही गेला तर लांजामध्ये उपजिल्हा रुग्णालयाचं काम सुरू झालेलं आहे. राजापूरमध्ये चांगल्या पद्धतीनं ग्रामीण रुग्णालय आपण अपग्रेड करतोय. काल परवाच मी पंच्याहत्तर लाख रुपये त्याला मंजूर केलेले आहेत. कामथ्यामध्ये आपण पैसे मंजूर केलेले आहेत. कामथ्यामध्ये सोनोग्राफी सेंटर आपण सुरू करतोय नव्यानं. या विविध सोयी ज्या आहेत त्या नागरिकांच्या हितासाठी आहेत, ग्रामस्थांच्या हितासाठी आहेत आणि त्याचा उपयोग देखील अतिशय आपण चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. आज ही सुविधा लोकार्पण करत असताना आम्हाला देखील मनापासून आनंद आहे की सगळ्यांना जे रत्नागिरीच्या जिल्हा रुग्णालयामध्ये तातडीने यावं लागत होतं ते आता सगळे उपचार ग्रामीण रुग्णालय देवरुखमध्ये होतील आणि इमर्जन्सी लागेल तरच तुम्ही रत्नागिरीला येऊ शकता. एवढे चांगले डॉक्टर इथं देण्याची जबाबदारी देखील पालकमंत्री या नात्यानं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे. आणि मला सी एस ना एक सूचना करायची आहे की जे स्पेशालिस्ट आहेत मेडिकल कॉलेजचे, आता हे ग्रामीण रुग्णालय आहे, राजापूरचं ग्रामीण रुग्णालय आहे, या लोकांना देखील जरा रत्नागिरीतनं बाहेर काढण्याची आवश्यकता आहे. सगळ्यांनी रत्नागिरीत येऊन चेकअप करण्यापेक्षा एक दोन तीन स्पेशालिस्ट जर ग्रामीण रुग्णालय देवरुखमध्ये आले तर इथल्या लोकांची सोय होईल, त्यांचा देखील जाण्या येण्याचा खर्च वाचेल. यासाठी तशी देखील यंत्रणा आपण चांगल्या पद्धतीनं निर्माण करावी. दुसरा एक जो अतिशय चांगला निर्णय आम्ही घ्यायचा प्रयत्न करतोय तो म्हणजे अपंगांचे जे दाखले आहेत, हे अपंगांचे दाखले एकदा देवकर साहेब तुम्ही तो केला होता, देवकर साहेबांनी केला होता, पण नंतर खंड पडला, कारण येणारे सगळे विद्वान असतात त्याच्यामुळे सांगायला भीती वाटते. बरं तुम्ही डॉक्टर आहे, तुमच्याकडे इंजेक्शन पण आहे, कधी आम्हाला इंजेक्शन द्याल ह्याची पण गॅरंटी नसते. देवकर साहेबांनी अतिशय चांगला उपक्रम केला होता की फक्त एकदा अपंगानं सर्टिफिकेटसाठी यायचं, परत त्यांना यायचंच नाही. त्याचं सर्टिफिकेट त्याच्या घरामध्ये पीएससी सेंटरचा जो माणूस आहे तो घरात नेऊन पोच करेल. हे देवकर साहेबांनी, साहेब बरोबर ना, आपण ठरवून सुरू केलं, नंतर बंद पडलं. माझी इच्छा अशी आहे तर परत सुरू करा आणि सुरू केली ना तुमचं अभिनंदन. आणि दुसरी एक प्रथामध्ये पडली होती की पन्नास टक्क्याचे पहिले तीस टक्के करायचे आणि परत चाळीस टक्के करायचे, ते बंद झालं का? ते बंद करा. काय असतं की ह्याच्यामध्ये आपण समोरच्याच्या भावनांशी खेळत असतो, आपण समोरच्याच्या संवेदनशीलतेच्या बद्दल खेळत असतो आणि संवेदनशीलता एवढी असते पालकांची की त्यांचं पाल्य जेव्हा अपंग असतं आणि त्याला पहिल्यांदा पन्नास टक्के मिळालेले असतात, त्याला नोकरीमध्ये तो गेलेला असतो किंवा त्याला बेनिफिट्स मिळत असतात. तुमचे काही विद्वान डॉक्टर आल्यानंतर त्यांना परत तिसावर नेतात आणि बरोबर ना जिल्हाधिकारी साहेब, तर तसं काय होऊ नये सिव्हिल हॉस्पिटलमधनं, हे यांच्या सगळ्यांच्या मनातलं मी सांगतोय पालकमंत्री म्हणून. कारण शेवटी इथं देखील कॅम्प लावा, दिव्यांगांचे कॅम्प लावायचे असतील ग्रामीण रुग्णालय देवरुखला देखील लावा, म्हणजे देवरुखच्या लोकांना चिपळूणला किंवा रत्नागिरीला जायला लागू नये अशा पद्धतीची सोय आमच्या भास्कर जगताप साहेबांनी या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण करावी, एवढीच त्यांना सूचना माझा विनंती करतो. आज आरोग्याच्या दृष्टीनं अनेक चांगले चांगले उपक्रम जिल्ह्यामध्ये राबवले जात आहेत. जिल्ह्यामध्ये असलेले इमारती अपग्रेडेशन करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय, त्याला देखील यश येत आहे.